मित्रा मित्रा.
एकच पर्व, एकच पर्व. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
एकच पर्व ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं.
बोलून जसं कायदा निवडणूक आयोगाचा कायदा केला त्यांनी. मग आज पाच तर
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
बोलू का मी ह्याच्यावर? मला मान्य होईल का नाही मला मान्य नाही, पण आपण पहिल्यापासून मराठा ओबीसी वाद महाराष्ट्रात कधीच नव्हता.
नव्हतं
फक्त ही ह्या सरकारनं लावलेला वाद आहे.
बरोबर.
तुम्ही माझ्या सहमत असाल का नाही मला माहीत नाही,
नाही नाही, बरोबर
हो, शंभर नाही नाही
सहमत आहे आम्ही, आम्ही
आहे.
सहमत आहे, बरोबर आहे.
सहमत आहे.
कारण दोन्ही समाजाला त्यांनी झुलवत ठेवलं. दोन्ही समाजाला आम्ही जी समजा मंत्रालयाला कुलूप लावलं, काय म्हणलो होतो की तुम्ही अधिवेशन विशेष घ्या, अधिवेशनात चर्चा होती,
बरोबर आहे.
बरोबर
त्यांना चर्चा करायची तयार नाही. पण मी परवा हिवाळी अधिवेशनात बोललो की तुम्ही इकडे ओबीसी समाजाला म्हणता धक्का लावणार नाही, इकडे मराठा समाजाला म्हणता तुम्हाला आरक्षण देणार, कसं देणार हे सांगा ना.
बरोबर.
हे सरकारनं सांगितलं का?
सांगितलं.
नाही
नाही.
अजून बी सरकार भूमिका स्पष्ट करायला तयार नाही.
नाही.
मग ही आपल्या महाराष्ट्रात आज जी परिस्थिती तयार झाली, आता परवा त्यांनी ही काढलं, नोटिफिकेशन काढलं,
नाही
अधिसूचना.
त्यात बी किती मराठा समाजाला न्याय मिळेल हे बाबतीत शंका आहे.
नाही नाही
बरोबर.
बरोबर.
इकडं ओबीसी समाजामध्ये असं असता, तिकडं मराठा समाजाला सरसकट मिळणार आहे का?
नाही, नाही मिळत.
नाही नाही
आता मागणी काय मराठा समाजाची, किंवा आम्हाला सरसकट आरक्षण द्यायचं, कसं द्यायचं हे सरकारने ठरवायचं.
बरोबर.
सरकार दोघाला बी जुलवून ठेवतो नाही, ही करायला.
जुनं ठेवलं आहे.
ह्या गोष्टी आपण म्हणजे सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे असं मला वाटतं.
हो.
तुम्हाला तुमचं काय मत आहे
नाही,
नाही, बरोबर
याच्यावर?
खरं आहे, खरं आहे, शंभर टक्के खरं आहे.
बरोबर आहे.
तुमच्याबद्दल सहमत आहे.
जर त्यांनी व्यवस्थित भूमिका घेतली असती, स्पष्ट भूमिका घेतली असती किंवा मराठा समाजाला आम्ही असं आरक्षण देणार, ओबीसी समाजाला आम्ही हे करणार, सांगतात का?
नाही, नाही, काहीच नाही.
प्रत्येकजण वेगळं बोलतंय.
बरोबर हां.
आज ही जी संघर्ष तयार झाला ही सरकार निर्मित संघर्ष असं मला वाटतं. म्हणजे माझं मत बरं का, तुमचं मत
नाही नाही, बरोबर आहे.
शंभर टक्के.
सरकारने ठरवायचं.
त्यांनी ठरवलं.
नाही नाही, आत्ता आत्ता पण आता आम्ही दादाला भेटल्यामुळं हे आमच्या डोक्यातनं पण गेलं.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. नाही नाही तुम्ही बघा, म्हणजे मी मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे, सरसकट म्हणतोय मी, अर्ध कच्चं सोनं आहे.
बरोबर आहे.
आणि ती कसं द्यायचं हे सरकारने ठरवायचं.
सरकारनं ठरवलं पाहिजे, दुसरं कोण ठरवणार आहे? त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ठरवायचं काय करायचं ते. कोणत्याही
सरकार बी म्हणतं मी देणार म्हणून.